ताईंनो नमस्कार. सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची गुड न्यूज, ladki bahin या योजनेचा डिसेंबरचा जानेवारीचा हप्ता कधी येणार आहे आणि त्या हप्ता तुमच्या खात्यावरती येऊ नये म्हणून नेमका पत्रव्यवहार कुणी केला आणि त्या पत्रव्यवहाराला सरकारनं झुगारलं नाही आणि तुमच्या खात्यावरती पैसे टाकायची आता योजना किंवा सुरुवात केली आहे. आपल्याला आज तुम्हाला मी या विषयावरती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती देणार आहे. आता मागच्या डिसेंबर महिन्यामध्ये एकोणतीस तीस तारखेला महिलांच्या खात्यावरती पंधराशे रुपये हे नोव्हेंबरचे आलेले आहेत आणि बहुतेक महिलांच्या खात्यावरती नोव्हेंबरचा निधी अजून आला नाही. अशा पण भरपूर महिला आहेत, ज्या अशा महिला असतील त्यांनी खाली कमेंट करा की आम्हाला नोव्हेंबरचा हप्ताही आला नाही, म्हणजे आम्हाला एकूणच एक हप्ता आता आला नाही, आमच्या अजून तिन्ही हप्ते पेंडिंग आहेत. मग त्या महिलांना नोव्हेंबरचा हप्ता जो आहे तो हप्ता आला नाही, त्या महिलांनी लागलीच के वाय सी करून घ्या. के वाय सीमुळे तुमचे हप्ते रखडलेला आहे. ज्यावेळेस तुम्ही के वाय सी कराल त्या दिवशी तुमच्या खात्याला पैसे येऊन जातील. हे झाले ज्या महिलांना नोव्हेंबरला पैसे आले नाहीत त्या महिलांकरता. आता जो डिसेंबरचा जानेवारीचा हप्ता आहे तो हप्ता हा महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आसपास आहे. मग त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये या लाडक्या बहिणीचे हे दोन्ही हप्ते वितरित होऊ नयेत असा जे पत्र आहे ते पत्र पाठवलेलं आहे काँग्रेसनं निवडणूक आयोगाला. हे महिलांचे हे दोन महिन्याचे पैसे रोखून ठेवा, हे पैसे निवडणुकीच्या नंतर द्या असं त्या पत्रकामध्ये लिहिलेलं आहे. पण ह्याचा काही उपयोग होणार नाही. लाडक्या बहिणीच्या खात्यावरती तीन हजार रुपये, एक डिसेंबरचे पंधराशे रुपये आणि जानेवारीचे पंधराशे रुपये हे मकर संक्रांतीच्या अगोदर, बघा दिनांक चौदा तारखेला, चौदाला मकर संक्रांत आहे, त्या अगोदर म्हणजेच आज सोमवार, मंगळवार, बुधवार या दोन तीन दिवसामध्ये तुमच्या खात्यावरती तीन हजार रुपये यायला सुरुवात होईल. आता मी व्हिडिओ करतोय, ज्यावेळेस तुमच्यापर्यंत व्हिडिओ येईल त्यावेळेस काही महिलांना पैसे आलेले असतील किंवा आज सायंकाळपर्यंत तुमच्या खात्याला पैसे यायला सुरुवात होईल. त्यामुळे कुठल्याही अफवेला बळी पडू नका. चौदा एप्रिलच्या चौदा तारखेच्या पहिलं तुमच्या खात्यावरती सर्वांच्या पैसे हे येणार आहेत अशी ही आलेली अपडेट आहे.